संजय, न्यूज लोकमन पोर्टल चॅनलचा संपादक. गेली अनेक दिवसापासून मी सामाजिक क्षेत्रात काम करतो आहे. वृत्तपत्राच्या माध्यमातून असेल, चॅनलच्या माध्यमातून असेल, सामाजिक क्षेत्रात बऱ्यापैकी माझं योगदान आहे. मग कोरोनाचा काळ असेल किंवा इतर सामाजिक क्षेत्रामध्ये मी सतत कार्यरत असतो. याच अनुषंगाने म्हणा, माझ्या न्यूज लोकमन या चॅनलचा, पोर्टलचा वर्धापन दिन आहे. तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्रातील दडलेल्या टॅलेंटला संधी देण्याचं काम मी राज्यस्तरीय स्पर्धेच्या माध्यमातून, अर्थात न्यूज लोकमनच्या वर्धापन दिनानिमित्त मी राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये फिल्मी गीत गायन स्पर्धा मोठ्या गटासाठी, छोट्या गटांसाठीही फिल्मी गीत गायन स्पर्धा आणि खुला फक्त मोठा गट यासाठी मी काव्यवाचन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. याच्यामागचा मुख्य हेतू म्हणजे जे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये दडलेले टॅलेंट आहे, त्यांना आजकाल कुठल्याही स्टेजवर संधी उपलब्ध होत नाही. या हेतूने त्यांचं टॅलेंट बाहेर काढण्यासाठी न्यूज लोकमनचा महाराष्ट्रीय स्तरावर खूप मोठा हा मंच मी उपलब्ध करून दिलेला आहे. बऱ्याच लोकांनी, बऱ्याच कलावंतांनी महाराष्ट्रातून खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला आहे. जवळजवळ 155 नवोदित कलावंतांचा सहभाग झालेला आहे. आंबेजोगाईकरांबरोबरच अख्ख्या महाराष्ट्राला आंबेजोगाईतून खूप मोठं टॅलेंट महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील आलेल्या कलावंतांच्या माध्यमातून ऐकवास मिळणार आहे. तरी इच्छुक कलाकारांना मी आव्हान करतो आपल्या माध्यमातून की जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवून या न्यूज लोकमनच्या महाराष्ट्रीय स्तरावरच्या मंचावरती आनंद घ्यावा, अनुभव घ्यावा, असं मी याद्वारे आवाहन करतो. संपर्कासाठी पत्ता: न्यूज लोकमन, संविधान निवास, मांडवा रोड, अंबाजोगाई. भ्रमणध्वनी 8669868468, तसेच 9606065706. धन्यवाद. सुप्रसिद्ध आद्यकवी मुकुंदराज स्वामी सभागृहामध्ये आपण 17 आणि, सॉरी, 7 आणि 8 तारखेला सप्टेंबरला घेणार होतो, म्हणजे शनिवार आणि रविवार. पण आपण हा कार्यक्रम वन डे घेत आहोत. म्हणजे आद्यकवी मुकुंदराज स्वामी सभागृहामध्ये सकाळी 10:30 वाजता काव्यवाचन स्पर्धा, छोट्यांची फिल्मी गीत गायन स्पर्धा आणि मोठ्यांचीसुद्धा त्याच सभागृहामध्ये आपण आयोजन केलेलं आहे. यामध्ये थोडा बदल केलेला आहे. म्हणजे जी 7 तारखेला छोट्यांची स्पर्धा होती ती 8 तारखेला सर्व स्पर्धा, काव्यवाचन असतील, फिल्मी गीत गायन असेल, बक्षीस वितरण असेल, उशीर झाला तरी चालेल, पण आपण रविवारी 8 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता आद्यकवी मुकुंदराज स्वामी सभागृहामध्ये ही स्पर्धा चालू होणार आहे. कंप्लीट 10:30 वाजता याचं मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. मध्ये फिल्मी गीत गायन स्पर्धेसाठी आपण राज्यस्तरीय स्पर्धा ठेवली. या हेतूने आपण प्रथम पारितोषिक त्यांना 21,000, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असं प्रथम पारितोषिक आहे. दुसरं पारितोषिक असेल 11,000 रुपये, सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र आणि तिसरं पारितोषिक असेल 5,000 रुपये असा मोठ्या गटासाठी आहे. आणि काव्यवाचन स्पर्धेसाठी आपण प्रथम पारितोषिक फक्त मोठा गट आपण त्यात बदल केलेला आहे. 5,000 रुपये प्रथम पारितोषिक, दुसरं पारितोषिक 3,000 रुपये आणि तिसरं पारितोषिक 2,000 रुपये. आणि छोट्यांसाठी फिल्मी गीत गायन स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक 5,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 3,000 रुपये आणि तृतीय पारितोषिक 2,000 रुपये. आणि प्रत्येकी स्पर्धेच्या पाठीमागे आपण सर्व स्पर्धकांसाठी उत्तेजनार्थ पारितोषिक हे आवर्जून ठेवलेले आहेत.